नमस्कार, मी आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, हा जो प्लॉट पाहत आहात आपण, हा क्लोन या व्हरायटीचा हा प्लॉट आहे, क्लोन टू. तर हा प्लॉट चौदा मार्च रोजी या प्लॉटची छाटणी झालेली असून आज रोजी पासष्ट दिवस या प्लॉटला कंप्लीट झालेले आहेत. चांगल्या प्रकारचं नियोजन या शेतकऱ्यांनी या प्लॉटमध्ये केलेलं असून आज रोजी या ठिकाणी जे केन आहेत, ज्या काड्या आहेत, या पक्व व्हायला सुरुवात झालेली आहे. काड्या या खाल्ल्या डोळ्यापासून पुढे पांढऱ्या पडण्याला सुरुवात झालेली आहे. आता यांना पुढचा जो चॅलेंज आहे, आजपर्यंत यांनी सूक्ष्म घडनिर्मितीसाठी ज्या ज्या काही संजीवकांच्या फवारण्या होत्या त्या योग्यरित्या घेतल्या आहेत, ज्यामध्ये युरॅसिल आहे, सिक्स बी ए आहे, तसंच केन मॅच्युरिटी आपलं टॉनिक आहे, ते देखील यांनी त्याच्या तीन सॉरी दोन फवारण्या आज रोजी झालेल्या आहेत. आता शेवटची जी तिसरी फवारणी आहे ती एक दोन डोळे पिकल्यानंतर झिरो झिरो पन्नास सोबत घ्यायची आहे, अर्धा लिटर एकरी प्रमाणामध्ये केन मॅच्युरिटी.